पाहूयात आजच्या दिवसभरातील टॉप 10. मिरज सिव्हिलमध्ये आता व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र सुरू करण्यात आले. बाप्पाच्या स्वागतासाठी सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार तयारी, सर्व मंडळांची जोरदार तयारी. लवकरच राज्यातील सर्व लाडक्या बहिणींची eKYC केली जाणार, त्यामुळे लाडक्या बहिणींना eKYCला सामोरं जावं लागणार. युरोपियन देशांनीही रोखली अमेरिकेची टपाल सेवा, त्यामुळे अमेरिकेला मोठा धक्का. शक्तिपीठ महामार्गाविरोधात सर्व शेतकरी एकवटले, हा महामार्ग होऊ देणार नाही अशी सर्वांची एकी. खोबरेल तेल उतरले आणि खाद्यतेलही आता घटलेले आहे, त्यामुळे महागाईपासून सर्वसामान्यांना थोडा दिलासा मिळाला आहे. राजस्थानमध्ये पावसाने हाहाकार केला आहे. गेल्या 24 तासामध्ये मुसळधार पावसामुळे राजस्थानमध्ये जनजीवन विस्कळीत. तांत्रिक बिघाडामुळे हैदराबाद ते तिरुपती जाणारं विमान रद्द करण्यात आले, त्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. ऑस्ट्रेलियाचा 276 धावांनी धडाकेबाज विजय. ऑस्ट्रेलियानं 276 धावांनी विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेला 155 धावात गुंडाळले. ऑस्ट्रेलियाने 276 धावा जिंकलेल्या आहेत.